संतोष कमलाकर जवळ.
तुमचं गाव वगैरे सर?
सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं बरं. तुम्ही आपल्याकडे आला होतात सर, त्यावेळेस काय त्रास होता तुम्हाला?
कंबरदुखीचा खूप त्रास व्हायचा.
बरं.
हा.
बरं, पण आपली माहिती कसं भेटली सर तुम्हाला?
मला एका पेशंटकडून भेटली.
बरं, तुम्ही पुण्यावरून आला होता? किती किलोमीटर आहे इथून?
350 किलोमीटर.
350 किलोमीटर आहे. बरं बरं बरं. तुम्ही आपल्या उपचाराच्या आधी तुम्हाला नेमका काय त्रास होत होता, म्हणजे काय करता येत नव्हतं किंवा काय?
वाकता येत नव्हतं मला खाली.
बरं.
आणि कंबर खूप दुखायची.
बरं, तुम्ही काहीतरी म्हणले ना मला सँडलचं हे घालता येत.
हा, सँडलचा पट्टा लावता येत नव्हता मला.
मग आता येतोय का सर आपल्या उपचारानंतर? दाखवा बरं जरा.
हे बघ.
आधी असं येत नव्हतं?
असं येत नव्हतं.
बसता पण येत नव्हतं?
बसता पण.
चालतंय, बसा सर. म्हणजे हा बदल तुम्हाला सगळ्यात जास्त जाणवला आपल्या उपचारामुळे वगैरे.
आणि खरंच त्रास होता मला, मी तिथून इथं आलो.
बरं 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 बरं. तुम्ही उपचारामुळे तेवढ्या लांबून इथे 350 किलोमीटरवरून आलात, तरी पण उपचार केल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहात का?
हो, खूप समाधान.
म्हणजे तेवढ्या लांबून इथं आल्याच्या नंतर आपल्याला चांगला उपचार भेटला किंवा कमी झालं म्हणून समाधानी आहात का नाही?
नाही, समाधान आहे. भेटला.
भेटला ना?
धन्यवाद, धन्यवाद.
आणि बाकीचे जे असेच कंबरदुखीचे वगैरे पेशंट आहेत त्यांना काय सांगू शकाल सर आपल्याबद्दल तुम्ही?
तुमचा पत्ता सांगेल, इथं जा बुवा.
बरं बरं. आणि बाकीचे जे रुग्ण असले आहेत त्यांना काय म्हणजे सजेस्ट कराल का की कमी होईल किंवा नाही म्हणून?
होऊ शकतंय, झालं, माझं तर झालं बुवा.
तुम्हाला किती किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
बऱ्यापैकी फरक पडलाय मला तर.
बरं बरं बरं. आणि आता शिरूरला जाणार आहे का?
शिरूरला संध्याकाळी जातो.
बरं बरं बरं. उपचाराने वगैरे खुश तर आहात सर तुम्ही?
लय बहुत लय खुश.
काय शब्दात सांगू शकत नाही.
शब्दात सांगू शकत नाही, म्हणजे मला त्रासच तेवढा होता.
बरं बरं बरं. काय तुम्हाला आपल्या थेरपी वगैरे करताना काय वेदना वगैरे झाल्या किंवा त्रास वास झाला वगैरे?
नाही, काहीच नाही त्रास झाला.
हां हां हां, तेवढं तर होणार.
थोडंफार होते.
पण बाकी काय दुसरीकडच्या पेक्षा काय खर्च वगैरे पण जास्त वाटला का?
दुसरीकडच्यापेक्षा खर्च बी मापात आहे आणि भारी वाटलं.
हां, चालते. धन्यवाद सर.
धन्यवाद.